नमस्कार मंडळी, welcome back to my channel The Perfect Way. आणि जी मी आता लेटेस्ट सिरीज चालू केली आहे ती म्हणजे माझे लाईफस्टाईल व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याबरोबरच मी मेकअप, स्किन केअर आणि वेगवेगळे माझ्याकडे जे कलेक्शन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. सो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज do subscribe आणि मी हेच सिरीज कंटिन्यू ठेवणार आहे. सो तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज do subscribe आणि शेअर करा तुमच्या फ्रेंडसोबत, फॅमिलीसोबत आणि जे पण रिलेटिव्ज आहेत त्यांच्यासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. सो आज मी तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे ज्वेलरी सेट कलेक्शन, जे की माझं आहे आणि खूपच कमी आहे आणि जास्त मिनिमल पण नाही आणि एकदम ट्रेडिशनल लुकला जाईल असे माझ्याकडे ज्वेलरी कलेक्शन आहे, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So without wasting any time, let's start. So first of all मी इथे दाखवणार आहे मी माझ्या लग्नामध्ये काय वेअर केलं होतं. Okay, so I have this much box and this little box also. तर माझ्या लग्नामध्ये मी कलेक्शन जे वेअर केलं होतं ते मी जे परचेस केलं होतं ते मी केलं होतं दादरवरून आणि त्याचं जे सेट आहे ते मी तुमच्यासोबत आता इथे शेअर करते. तर हा तो सेट आहे, तुम्ही बघू शकता. माझ्या लग्नाला किमान 4 वर्ष झालेले आहेत आणि हा तो सेट आहे, किती सुंदर आहे तुम्ही पाहू शकता. आणि ह्याच सेटबरोबर सेम मोठा लाँग सेट आहे. सो मी बऱ्याचदा घातलेला आहे, मी तुमच्यासोबत शेअर करते. इथे मी फोटो टाकेन की मी कोणत्या साडीवरती तो वेअर केला होता आणि किती सुंदर दिसतो आणि माझ्या लग्नातले फोटो पण मी दाखवते तुम्हाला. तर हा आहे तो सेट आणि ह्याचा छोटा सेट आहे तो हा आहे. आणि ह्याच्यासोबत आम्हाला कानातले सुद्धा भेटले होते आणि ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. ते म्हणजे I think माझ्याकडे इथे कानातले नाही आहेत, पण तुमच्यासोबत मी सेट शेअर करते. सो हा तो सेट आहे आणि खूपच कमाल असा हा सेट दिसतोय. सो तुम्ही बघू शकता. आणि ह्याची प्राईस अराउंड 2500 गेली होती आणि हा खूप वर्थ आहे 2500ला, because याचा कलर जराही गेलेला नाही आहे. मी झूम करून दाखवते, बिलकुलही गेलेला नाही आणि खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर. तर तुमच्यासोबत मी फोटो शेअर करेनच आणि ते तुम्ही नक्की पहा. ठीक आहे. सो दुसरा सेट जो आहे जो मी रिसेंटली घेतलेला आहे आणि हा मला इतका आवडला आहे, तुम्ही बघू शकता की किती कमाल आहे आणि मी तुम्हाला ओपन करून दाखवते.
हा मी आता घालणार आहे माझ्या दादाच्या एंगेजमेंटला, साखरपुड्याला. तर हा सेट मी घेतलेला आहे आणि खूप खूप क्यूट आहे हा सेट. तुम्ही बघू शकता की किती नाजूक डिझाईन आहे. त्याचे कानातले पण क्यूट आहेत, स्वीट आहेत. पण जर तुम्हाला अजून जास्त बोल्ड लुक हवा असेल तर तुम्ही कानातले झुमके वगैरे पण घालू शकता. असा हा सेट आहे नाजूक आणि याची प्राईस आहे फक्त 150 रुपीज. सो हा आहे दुसरा सेट. त्याच्यानंतर मी लेटेस्ट एक घेतला होता आणि मी तो घातला पण होता, तर तोही मी तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला असं मस्त दिसायचं असेल, घरच्या घरी कोणता फंक्शन असेल, फक्त हे घातलं की तुमचा लुक रेडी झाला. मी तुम्हाला दाखवते, तुम्ही फक्त हे घाला आणि that's it. Look तुमचा किती सुंदर दिसतोय हे तुम्ही बघू शकता की खूपच छान दिसतं. आणि हाही सेट मी घातलेला आहे एका लग्नात, त्याचा पण मी तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने तो वेअर केला होता आणि कोणती साडी मी घातली होती, त्याच्यावरती मी हा घातला होता. मी अशी मरून साडी घातली आहे आणि ब्लॅक कलरचा फुल स्लीव्ज ब्लाऊज घातला आणि त्याच्यावरती हा खूप सुंदर दिसतो. मी इथे फोटो टाकत जाईन, प्रत्येक मी जी ज्वेलरी घातलेली आहे त्यासोबतच मी कसा लुक दिसतो त्या ज्वेलरीचा हे मी दाखवते. आणि हे I guess मला मिळालेलं आहे एक 350 रुपीज समथिंग. हो, हा इतका कमाल ज्वेलरी नेकलेस मला फक्त 350मध्ये मिळालेला आहे. सो दुसरं मी तुमच्यासोबत शेअर करते आणि हे मी बऱ्याचदा घातलेलं आहे आणि हे घातलं तरी पण खूप कमाल दिसतं, ती म्हणजे आपली ठुशी. तिला असे बारीक काळे मणी आहेत आणि गोल्डनमध्ये मॅच होते अशी ही ठुशी आहे आणि खूप सुंदर दिसते ही ठुशी. इकडे मी जर घालून दाखवली तुम्हाला तर दिसेल की खूप सुंदर दिसते आणि एकदम अशी पारंपरिक लुक तुम्हाला जर क्रिएट करायचं असेल तर अशा ठुशीमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर खूप कमाल. आणि ही जर ठुशी मी कितीला घेतली हे जर तुम्ही ऐकलं तर म्हणजे तुम्हाला वाटेल की वाव, म्हणजे ज्वेलरी परचेस करायला जायचं तर काजलसोबत जायचं हे तुम्हाला नक्कीच वाटेल. सो हे मी फक्त आणि फक्त 50 रुपयामध्ये ज्वेलरी घेतलेली आहे. ही ठुशी आहे ती फक्त 50 रुपयाची आहे आणि खूप सुंदर जाते आणि वाटत पण नाही चीप आहे, एक्सपेन्सिव्ह वाटते. सो अशा ज्वेलरीमध्ये पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. ओके, हे थर्ड होतं. आणि हे जे आहे ते सगळ्यात कॉमन आहे, जे तुम्ही सगळीकडे बघू शकता आणि सगळेजण ऑलमोस्ट आजकाल घालतात, ती म्हणजे हा नेकलेस. हा नेकलेस खूप छान दिसतो, पण हा तुम्ही जर घागरा घालताय या फिर तुमची साडी अशी नेटमध्ये आहे किंवा थोडासा वेस्टर्न लुक आहे, इंडो वेस्टर्न लुक आहे, त्यावरती हा नेकलेस खूप कमाल दिसतो. त्याच्यावरती नाजूक असे मोती देखील आहेत आणि हे देखील आहे. ह्याचा I guess एक डायमंड पडलेला आहे. सो ही पण खूप कमाल दिसते आणि ही पण 150 रुपीजला आहे आणि ह्याच्यावरती पण कानातले दिलेले आहेत आणि अशी तुम्ही ज्वेलरी घालू शकता आणि खूप छान दिसतं.
सो हा एक नेकलेस आहे. दुसरं मी तुम्हाला दाखवते ते म्हणजे एकदम सिल्वरमध्ये तुम्हाला जर जायचं असेल तर हा सुंदर नेकलेस. आणि जर मी हा तुम्हाला सांगितला, वाव, हा ह्याच्यावरती पण सूट होत आहे. सो हा जर मी तुम्हाला सांगितला की कितीचा घेतला आहे तर तुम्ही देखील शॉक व्हाल. हा पण आहे 50 रुपीजला, ओन्ली 50 रुपीजला. असा मी सेम इथे माझ्याकडे दाखवायला नाही आहे, I am so sorry, but असा सेम मी गोल्डनमध्ये पण घेतलेला आहे आणि तो आत्ता माझ्याकडे नाही आहे. I guess तो दुसरा ह्याच्यामध्ये असेल. पण ही जी ज्वेलरी आहे ती पण खूप छान दिसते. एकदम मिनिमल तुम्हाला लुक करायचा आहे आणि खूपच सुंदर उठून दिसता तुम्ही. आणि तुम्हाला जास्त काही दागिने घालायचे नाही आहेत त्यावेळी हे खूप छान दिसतं आणि एकदम कम्फर्ट आहे, कोणतीही इचिंग वगैरे होत नाही याने. तर आणि एकदमच गळ्याला असं नाही, पण नॉर्मल असं तुम्ही गळ्यासोबत असं घालू शकता. सो ही ती ज्वेलरी आहे. आणि त्यासोबतच मी ऑक्सिडाईज माझ्याकडे काय काय आहे ते मी तुम्हाला सांगते. सो हे ऑक्सिडाईज आहे आणि हे एका पेजने मला दिलं होतं, नाही मी घेतलं होतं एका पेजवरून, इन्स्टावरतून. ती माझी आता सध्या मैत्रीणच आहे. सो तिच्याकडून मी हे घेतलेले कलेक्शन आहेत आणि ते पण खूप सुंदर कलेक्शन आहेत तिच्याकडे. आणि त्याच्यानंतर हा असा ज्वेलरीचा सेट आहे, खूप सुंदर दिसतं अशी ज्वेलरी. मी तुम्हाला वेअर करून दाखवते. याच्यावरतीच किती सुंदर दिसते. जर तुम्ही ब्लॅक साडी वेअर करताय किंवा कोणताही ऑक्सिडाइज लुक तुम्हाला करायचा आहे तर त्यावेळी ही खूप कमाल दिसते ज्वेलरी. सो मला असं वाटतं की मी हे घालावी ज्वेलरी आणि तुम्हाला दाखवावं. सो ही जर ज्वेलरी तुम्ही घालताय, वा, एकदम क्लासी आणि मॉडर्न लुक तुमच्या. I guess मी उलटी घातलेली आहे, सॉरी, हो मी उलट घातलेली आहे. ही ज्वेलरी अशी आहे. आणि जर तुम्हाला क्लासी लुक हवा असेल आणि जर खूपच सुंदर असं कमाल, I guess माझा मंगळसूत्र, खूप सुंदर असा लुक हवा असेल तर ही ज्वेलरी खूप कमाल जाते. तर तुम्ही बघू शकता. हां, हे मी ॲक्च्युली आत्ताच घालायला हवं होतं तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करतानाच, पण नाईस, किती सुंदर वाटतंय. तर खूप सुंदर अशी ही ज्वेलरी तुमच्या जाते आणि जर त्यात तुम्ही साडी वेअर करताय तर खूपच सुंदर दिसते ही ज्वेलरी. सो तुम्ही अशा ज्वेलरीमध्ये इन्व्हेस्टमेंट नक्कीच करू शकता असं मला वाटतं. वा, So that's it. हा होता माझा ज्वेलरीचा व्हिडिओ. ह्या सगळ्या ज्वेलरी ज्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. सो तुम्हाला असेच छान छान ज्वेलरीज परत लाईफस्टाईलवरती व्हिडिओज जर आवडत असतील, so please do subscribe on my channel आणि प्लीज सबस्क्राईब पण करा आणि लोकांना शेअर करा. आणि लवकरात लवकर मला मॉनिटाईज करायचं आहे. मॅनिफेस्ट करते मी माझा मॉनिटाईज व्हावा चॅनल, because मी भरपूर म्हणजे गेले 3 वर्ष मी हा चॅनल चालवते, बट त्याच्यामध्ये बिलकुल पण कन्सिस्टन्सी नव्हती. हा माझा फॉल्ट आहे. त्याच्यानंतर मी सतत माझे टॉपिक्स जे आहेत ते चेंज करत राहिली, म्हणजे हा पण माझाच फॉल्ट आहे, जे की मी आधी फूड चॅनलवरती भर दिला होता. त्याच्यानंतर मी लगेचच डेली व्लॉगिंग स्टार्ट केलं आणि त्याच्यानंतर लगेचच वेगवेगळे डेली व्लॉगिंग टाकले. नंतर ते कुठेतरी थांबले आणि मी बऱ्याच म्हणजे एक वर्षभर तर व्हिडिओ टाकलेच नाहीत. आणि आता मी परत स्टार्ट करते तर वेगळंच jewellery set and fashion, lifestyle, beauty याच्यावरती व्हिडिओज क्रिएट करते. सो मला मुळात म्हणजे माहीत नव्हतं की असं झाल्याने काही ऑडियन्स कमी होतील किंवा सबस्क्रायबर्स कमी होतील, याचा काहीच अंदाजा नव्हता आणि मला कोणत्याही गोष्टीची कल्पना नव्हती की असं सगळं पण होऊ शकतं आणि त्यामुळे माझा चॅनल खूपच मागे राहिला. तर गेल्या 3 वर्षापासून मी हे करते आहे, पण त्याच्यामध्ये बिलकुल पण कन्सिस्टन्सी नाही आहे. पण ह्या वेळेस मी असं मनामध्ये फिट केलेलं आहे की मला कन्सिस्टंट व्हिडिओ टाकायचे आहेत आणि त्यामुळे मी तुमच्यासोबत हे व्हिडिओ शेअर करते. Please do subscribe on my channel आणि भरपूर सारे प्रेम द्या मला, ही एवढीच इच्छा आहे माझी. Thank you so much तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. आणि कोणत्या कोणत्या व्हिडिओवरती तुम्हाला विषयावरती व्हिडिओ तुम्हाला हवेत हे मला नक्की कमेंट डाऊनमध्ये सांगा आणि मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर करेन नक्कीच. बाय.